आम्हाला बाबासाहेबांच्या प्रती, शिवाजी महाराजांप्रती, शाहू फुले आंबेडकर यांच्या प्रती किती आपुलकी आहे आणि असतं, आम्ही राजकारणापुरतं त्यांचा वापर करत नाही आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्याप्रती आम्हाला आपुलकी असून या महापुरुषांचा वापर आम्ही फक्त राजकारणासाठी करत नसतो, असे उद्गार महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांनी नुकतेच महाड या ठिकाणी आयोजित जाहीर पत्रकार परिषदेदरम्यान काढले आहेत. आमदार गोगावले यांनी सध्या आपल्या मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरूच ठेवला असून मागील हिवाळी अधिवेशन समाप्ती काळात त्यांनी आतापर्यंत एकूण सत्तावीसशे कोटींच्या आसपास विकास कामे आपल्या मतदारसंघात मंजूर करून आणली आहेत आणि नव्याने अजूनही काही विकास कामे नुकतीच मंजूर करून आणली असून त्याची माहिती देण्यासाठी आमदार गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गुरुवार दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासकीय विश्रामगृह महाड या ठिकाणी दुपारी तीन वाजता जाहीर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये चवदार तळे सुशोभीकरणासाठी सात कोटी रुपये, शाहू महाराज मंदिर सभागृहासाठी तीन कोटी रुपये, मतदारसंघातील जवळपास विविध रस्त्यांसाठी दोन कोटी रुपये, तसेच अल्पसंख्याक विभागाकडून प्रामुख्याने तसेच अल्पसंख्याक विभागाकडून प्रामुख्याने मुस्लिम समाजाच्या विकासासाठी अडीच कोटी रुपये आणि प्रादेशिक पर्यटनाच्या माध्यमातून बारा कोटी रुपये असे एकूण साडेसव्वीस कोटी रुपये नव्याने विविध विकास कामांसाठी मंजूर करून आणले असल्याची सविस्तर माहिती यावेळी उपस्थित पत्रकारांना देण्यात आली. त्याचप्रमाणे मतदारसंघातील बौद्ध वाड्यांवरील रखडलेल्या या सर्व बौद्ध विहारांची कामे देखील मार्गी लावणार असल्याचं त्यांनी या निमित्तानं सांगितलं. शिवसृष्टीच्या धर्तीवर महाड येथे भीमसृष्टी उभारण्याचा आपला विचार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं असून निवडणुकीनंतर त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं उपस्थितांना आश्वासन दिलं. या पत्रकार परिषदेला आमदार गोगावले यांच्या समवेत आरपीआयचे मोहन खांबे व अन्य पदाधिकारी, शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महिला आघाडी प्रमुख सौ विद्या देसाई, माजी नगरसेवक सुनील अगरवाल, दीपक सावंत, सिद्धेश पाटेकर, राजू देशमुख, राजू पावले यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग आणि पत्रकार बांधव उपस्थित होते.
ज्या चवदार तळ्याच्या सुशोभीकरणासाठी जे आमचे सर्व भीमसैनिक जे काय पाठपुरावा करत होते, परंतु त्या पाठपुराव्याला काय आत्तापर्यंत काय तेवढं म्हणावं तेवढं काय यश आलेलं नव्हतं. परंतु मी परवा तीनच दिवसापूर्वी आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या निदर्शनास आणून दिलं की बोलो तुम्ही शिवसृष्टीला पैसे दिलेत, तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या सुशोभीकरणाला तुम्ही पैसे दिलेत, ज्या ज्या ठिकाणी आम्ही मागतोय त्या त्या ठिकाणी तुम्ही करताय आणि लाखो भीमसैनिक असतील, शिवसैनिक किंवा अनेक अदरवाईज जनता असेल, त्यांचं एक श्रद्धास्थान म्हणून चवदार तळ्याकडे पाहिलं जातं आणि त्या चवदार तळ्याचं सुशोभीकरण बोलो तुम्ही स्वतः ज्यावेळेला महापूर आला त्या पुरामध्ये चवदार तळ्याची साफसफाई करताना तुम्ही पण बोलो त्याच्यामध्ये उतरून स्वतः साफसफाई केलेली होती. तर त्या अनुषंगाने बोललो आमची मागणी आहे की वीस तारखेला जो वीस मार्चचा जो दिवस साजरा केला जातो तर त्या अगोदर आम्हाला याची मान्यता मिळावी आणि म्हणून करता साहेबांना रिक्वेस्ट केली. साहेबांनी, कारण ते खातं साहेबांकडे आहे सामाजिक न्यायाचं, आणि म्हणून करता परवा त्यांनी भांगे साहेब आहेत सेक्रेटरी, त्यांना मी माझं एक पत्र दिलं, त्याच्यावरती साहेबांनी इंडस्ट्री मारून करून सही करून दिलं आणि त्यांनी सांगितलं की यांना तातडीने या दोन दिवसामध्ये मान्यता द्यावी. काल संध्याकाळी ती ऑर्डर काढली आम्ही. त्यामध्ये चवदार तळ्याच्या सुशोभीकरणासाठी सात कोटी रुपये, शाहू महाराज मंदिराचं हॉल बांधायचं त्याला तीन कोटी रुपये, असे दहा कोटी रुपयाची कालच्या काल त्यांच्याकडनं आम्ही मान्यता घेऊन त्याला प्रशासकीय मान्यताही सादर केली. कालच्या ह्याच्यामध्ये अजून आणि मी अल्पसंख्याक म्हणजे जे मुस्लिम समाज आहे त्या समाजासाठी जवळजवळ अडीच कोटी रुपये त्यांनी आपल्याला दिले. त्यानंतर प्रादेशिक पर्यटन ते आम्ही तिन्ही तालुक्याला त्याला स्कोप दिलेला आहे. त्यामध्ये कुडपणला थोडे आम्ही जास्त पैसे दिले. तिथे एक आम्ही अश्वरूढ शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे भीमाची काठी आणि बरोबर समोर मधली दरी, म्हणजे तुम्ही बसले तिथं भीमाची काठी आणि आमच्या महिला भगिनी बसल्या तिथं तो स्पॉट आहे की तिथं तो शिवाजी महाराजांचा पुतळा अश्वरूढ करायचा आमचा त्यात मानस आहे की त्याला जवळजवळ आपण साडेतीन कोटी जवळजवळ तिथं दिले. त्यातले पन्नास कोटी पन्नास लाख रुपये आपण शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यासाठी सांगितले. बाकी तिथले काही पॉईंट आहेत, तिथं जाण्या येण्याचा मार्ग आहे, लोकांची रहदारी आहे, <clears throat> गावांना संरक्षण भिंत आणि असे इतर गावांची बऱ्याचशा वेगवेगळ्या पर्यटन म्हणून त्या लोकांना स्कोप दिलेला आहे. तो जवळजवळ आपण टोटल बारा कोटी रुपये त्याला साडेबारा बारा कोटी घेतले. आमचा संकल्प आहे, आमचा मानस आहे की ज्या <clears throat> total तिन्ही तालुक्यातल्या बौद्धवाड्यामध्ये एकही बौद्धवाडीतलं बौद्ध विहार बांधकामाविना राहता कामा नये अशा प्रकारचं आम्ही नियोजन करतो. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ चौतीस बौद्धवाडे आम्ही घेतल्या, त्यातली काही कामं सुरू पण झाली, काहींची पूर्ण झाली, काही प्रगतीपथावरती आहेत आणि काहींच्या आता वर्क ऑर्डर होत आहेत, चालू आहेत आणि ज्या राहिलेल्या पण आहेत त्या सगळ्यांना आपण त्याप्रमाणे त्या बौद्ध वाड्यांचे बौद्ध विहार आपण करतो.
आणि आम्हाला बाबासाहेबांच्या प्रती, शिवाजी महाराजांप्रती, शाहू फुले आंबेडकर यांच्या प्रती किती आपुलकी आहे आणि असतं, आम्ही राजकारणापुरतं त्यांचा वापर करत नाही आहे, हा पहिला मुद्दा आहे. कारण यांच्या समाजामधली आपली बौद्ध समाजवासी मंडळी आहेत, हे कुठल्याही एका पक्षामध्ये नाही, ते त्यांनाही माहिती आहे सगळ्यांना, परंतु भरत शेठ सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. वीस मार्चच्या कार्यक्रमाला रायगड जिल्हा परिषदेतून पहिला निधी देऊन तिथं सुरुवात केली असेल तर भरत शेठने केली. त्यात आणखीन एक आत्ता आमची एक मोठी मागणी राहणार आहे, पण ती आता निवडणुका झाल्यानंतर. पण म्हणजे एक संकल्पना आता आपण करतोय, जसं शिवसृष्टी रायगडच्या पायथ्याला तिथं होऊ घातलेली आहे, तशी आमची भीमसृष्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही आपल्या सरकारकडून, मुख्यमंत्र्यांकडून जी मागणी करतोय की जेणेकरून फक्त महाडमधली जी पूरपरिस्थिती आहे ती जरा थोडे अभ्यास करूनच आपल्याला त्यावर वाटचाल करावी लागणार आहे. त्याला थोडंसं व्यवस्थित अभ्यास करून आपल्याला ते करायचं आहे किंवा अन्य कुठं काय काय, पण कसं आलं चौदा तळ क्रांतीस्तंभ आणि तेवढ्या परिसरात असावं हे आपली त्यातली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.